नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे. पॉझिटिव्ह न्यूज तर्फे आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच प्रत्येक राशीबद्दल काय उपाय आज करावा जेणेकरून त्यांचा दिवस उत्तम असा जाईल तेही आपण बघणार आहोत. तर प्रत्येक राशीच्या लोकांनी निश्चित तो ऐकावा. तर व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी प्रथम आपण श्री गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आपण आजचं दैनिक पंचांग बघूया. आजचं दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक 1947 विश्वावसुनाम संवत्सर, विक्रम संवत 2081-82, उत्तरायण चालू असून पौष मास शुक्ल पक्ष. आज आहे पौर्णिमा, वार आहे शनिवार. आज इंग्रजी दिनांक आहे 3/1/2026. आज राहूचे आर्द्रा हे नक्षत्र आहे. आज योग ब्रह्मा 9 वाजून 5 मिनिटापर्यंत, त्यानंतर ऐंद्र हा योग आहे 29 वाजून 16 मिनिटापर्यंत. त्यानंतर भव हे दिवाकरण तर बाल हे रात्रुकरण आहे. चंद्र आज मिथुन राशीमध्ये आहे. तर आज दिनविशेष आहे शाकंभरी पौर्णिमा. तर चला बघूया आज प्रत्येक रास काय म्हणते. तर प्रत्येक राशीला नेमकी दिवस कसा जाणार आहे. सुरुवात करूया आपण प्रथम मेष राशीपासून. तर मेष राशीसाठी आज शांत राहिला तर मोठं संकट टळणार आहे. तर ते कसं? तर नोकरी करिअरच्या बाबतीत विचार केला तर कामात गोंधळ निर्माण होऊ शकतो, पण तुमची समजूत काढण्याची जी ताकद आहे ती आज तुम्हाला कामात मदत करणार आहे. तर व्यवसायाच्या दृष्टिकोनात विचार केला तर आज नवीन जर काही करार करायचे असतील, पार्टनरशिप डीड करायच्या असतील तर त्या थोड्याशा टाळलेल्या बऱ्या, तर उद्या परवा कधीतरी पुढे ढकललेल्या कधीही चांगल्या. आर्थिक दृष्टिकोनातून काहीतरी अनपेक्षित खर्च येऊ शकतो. प्रेम जीवनात काही वाद टाळण्यासाठी मनमोकळा संवाद आवश्यक आहे, तर तो संवाद तुम्ही साधा. त्याच पद्धतीने मैत्रीमध्ये एखादा जुना मित्र असेल तो तुम्हाला मार्गदर्शक किंवा गुरुस्वरूप येऊन तुम्हाला काही ना काही उत्तम असं मार्गदर्शन करून जाणार आहे. मानसिक स्थितीचा विचार केला तर तुमची थोडीशी अस्वस्थता आज तुम्हाला जाणवणार आहे, तर त्यावर पण तुम्ही थोडंसं फोकस करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर थोडा झोपेचा आज तुम्हाला अभाव असणार आहे. त्याचबरोबर सल्ला जर तुम्हाला द्यायचा ठरला तर प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देऊ नका. आपलं मतच महत्वाचं आहे ना, आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक मत दिलंच पाहिजे असा अट्टहास काही कामाचा नाही. आज तुमच्यासाठी जर रेमेडीचा विचार केला तर आज हनुमान चालिसाचं वाचन करा. हनुमान मंदिरात जाऊन त्याचं दर्शन घ्या आणि हनुमान चालिसाचं वाचन करा. Calm brings clarity and self control या दोन गोष्टीवर तुम्ही काम करा. आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ आणि छान आहे. वृषभ राशीचा विचार केला तर स्थिर पावलांनी चाललात तर आज यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. आज रिस्क फ्री तुम्ही निर्णय घेऊ शकता आणि ते तुमचे योग्यही ठरणार आहेत. आर्थिक बाबतीत विचार केला तर बचत वाढवण्याचा आज तुम्ही विचार करू शकता. त्याचप्रमाणे रिलेशनशिपमध्ये आज नात्यांमध्ये तुम्हाला थोडंसं असं स्थैर्य किंवा एक बॅलन्स निर्माण झालेला तुम्हाला दिसणार आहे. मैत्रीमध्ये तुम्हाला कुटुंबासारखा मित्र तुम्हाला आज साथ देणार आहे. तर मित्रांमध्ये तुमचा आज बहुतांश दिवसाचा वेळ निश्चित हा जाणार आहे. मानसिक स्थिती ही तुमची अतिशय शांत असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर पाठीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. जर तुम्हाला सल्ला द्यायचा झाला आजच्या दिवसासाठी तर जिद्द ठेवा पण घाई करू नका.
आज तुमच्यासाठी रेमेडीचा विचार केला तर तुळशीसमोर आज तुम्ही संध्याकाळी दिवा लावा, तुळशी मातेसमोर प्रार्थना करा, तुमचा आजचा दिवस शुभ असेल. Stability, strength and financial growth या दोन गोष्टीवर तुम्ही फोकस करा, त्या तुम्हाला भविष्यात खूप काही छान अशा गोष्टी मिळवून देतील. मिथुन राशीचा विचार केला तर आज शब्दांनी चित्र बदलणार आहे, तर ते कसं? मीटिंग, संभाषणातून आज तुम्हाला फायदा होणार आहे. मार्केटिंगमधून आजचा दिवस तुम्हाला चांगला जाणार आहे. आर्थिक याच्यात तुम्हाला छोटा का होईना पण लाभ होणार आहे. रिलेशनशिपमध्ये बोलण्यातून जो तुमचा गोडवा आहे त्या गोडव्यातनं तुम्हाला काही ना काहीतरी फायदा होणार आहे. मित्रांमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन ओळख निर्माण होणार आहे. त्याचबरोबर मानसिक स्थिती तुमची थोडी चंचल अवस्था होणार आहे, त्याकडे थोडं लक्ष द्या. थोडंसं मन आवर्त घ्या किंवा जिथे आपल्याला वाटतंय आपण थोडं इथे चंचल होतोय त्या गोष्टीकडे थोडं लक्ष द्या. कदाचित तिथे नुकसान होण्याची शक्यता दिसते आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून घशाची थोडीशी काळजी घ्या. कुठल्या प्रकारचे काही पथ्य असतील ते सांभाळा. सल्ला तुम्हाला एकच देऊ शकतो की ऐकण्यावर भर द्या, समोरचा काय सांगतोय त्यावर भर द्या. आज तुमच्यासाठी रेमेडी एकच असेल की हिरवे फळ दान करा. त्याचबरोबर कम्युनिकेशन विन्स आणि नेटवर्किंग या दोन गोष्टींवर तुम्ही जर भर दिला तर तुमचा दिवस खूप सुंदर आणि छान आहे. कर्क राशीचा विचार केला तर आज भावना सांभाळणे हीच तुमची खरी ताकद आहे. तर ती कशी? तर कामात मन लागत नाही पण जबाबदारी टाळू नका. व्यवसायाचा विचार केला तर घरातून काम करणाऱ्यांना आज लाभ मिळणार आहे. आर्थिक स्थितीचा विचार केला तर खर्च भावनेतून होऊ शकतो. त्याचबद्दल प्रेमजीवन किंवा रिलेशनशिपचा विचार केला तर जुनी गोष्ट मनाला टोचू शकते आज. मित्रांबद्दल जर विचार केला तर विश्वासू व्यक्ती जवळ असणार आहे. त्याचबरोबर मानसिक स्थिती थोडीशी आज तुमची संवेदनशील असू शकते, तर त्याही बाबतीत थोडंसं तुम्ही संवेदनशीलपणे विचार करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला थोडे पोटाचे विकार जाणवू शकतात. तुमच्यासाठी सल्ला एकच असेल की मन शांत ठेवा आणि शांतपणे ध्यानधारणा, मेडिटेशन याचा निश्चित तुम्ही वापर करा. आज तुम्हाला रेमेडी एकच आहे की दुधाचं तुम्ही दान करा. त्याचप्रमाणे हील अँड मूव्ह या दृष्टिकोनातून तुम्ही आजचा दिवस व्यतीत करा आणि तुमची जी इमोशनल स्ट्रेंथ आहे ती तुम्ही निश्चित वाढवा. सिंह राशीचा विचार केला तर आज नेतृत्व तुमच्याच हातात आहे. तर ते कसं? तर वरिष्ठ तुमच्याकडे आज अपेक्षेने पाहणार आहे. तुम्हाला कामात नवीन संधी प्राप्त होणार आहे. व्यवसायात नवीन तुम्हाला काही ना काहीतरी पार्टनरशिपच्या ऑफर्स किंवा नवीन काहीतरी ओपनिंग्स किंवा नवीन काहीतरी ऑफर्स तुम्हाला आज प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थिती, तुमचं उत्पन्न हे स्थिर असणार आहे. प्रेम जीवनामध्ये तुमच्या जोडीदारामध्ये एकमेकांमध्ये आकर्षण वाढणार आहे. मित्रांमध्ये विचार कराल तर तुमचं मत आज महत्वाचं ठरणार आहे. तर लोक तुमचं मत ऐकण्यासाठी उत्सुक असणार आहे. त्याचबरोबर मानसिक स्थितीमध्ये तुमचा आत्मविश्वास हा अतिशय दुणावलेला असणार आहे. तर आरोग्यामध्ये तुम्हाला थोडासा थकवा जाणवणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून थोडासा आराम किंवा थोडी विश्रांती तुम्ही आजच्या दिवसभरात मधल्या काही कालावधी करता घ्या.
सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की जर सगळ्या खूप गोष्टी चांगल्या होत आहेत तर एक गोष्ट तुम्ही करा, तो म्हणजे अहंकार टाळा. आजच्या दिवसामध्ये जर जमलं तर इगो टाळा, अहंकार टाळा. तुमच्यासाठी रेमेडी एकच असेल की आज सूर्याला तुम्ही अर्घ्य द्या सकाळी, म्हणजे तुमचा दिवस छान जाईल. लीड वाईजली आणि अथॉरिटी या दोन गोष्टींवर तुम्ही लक्ष दिलं तर उत्तम असा दिवस जाणार आहे. कन्या राशीचा विचार केला तर आज बारकाव्यांकडे जर लक्ष दिलं तर काय काय होऊ शकतं, तर चुका दुरुस्त करण्याची तुम्हाला संधी प्राप्त होऊ शकते. आज जर तुम्ही कागदपत्र नीट तपासले तर तुमच्याबरोबर होणारे जर काही घातपात असतील, काही तुमच्याबरोबर होणाऱ्या काही चुकीच्या घटना असतील तर त्यात तुमच्या हातून होणार नाही. कुठल्याही गोष्टीची प्लॅनिंग, तुमची जी एक फोर्टे आहे स्वभावाचा, तर ती प्लॅनिंग आज तुम्हाला आर्थिक नियोजन तुम्हाला आवश्यक आहे. रिलेशनशिपमध्ये तुम्हाला साधेपणा पुरेसा आहे. मैत्रीमध्ये विचार कराल तर मदत करणारी भूमिका तुम्ही घेणं आवश्यक आहे. मानसिक स्थिती ही थोडीशी विश्लेषणात्मक आहे. आरोग्यामध्ये तुमचा विचार केला तुम्हाला थोडा आज पचनाचा त्रास होऊ शकतो, तर थोडा त्याकडे जरा लक्ष द्या. सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की स्वतःला रिलॅक्स करा आणि थोडासा तुम्हाला आध्यात्मिक उपाय जर म्हणाल तर आज गणपतीला 21 दुर्वा तरी तुम्ही निश्चित व्हा, त्याने तुम्हाला आज थोडा फायदा होणार आहे. परफेक्ट अँड प्रोसेस आणि स्किल मास्टरी या दोन गोष्टीचा तुम्हाला निश्चित बेनिफिट होणार आहे. तूळ राशीचा विचार केला तर आज समतोल साधणं हीच खरी कला आहे. नोकऱ्या आणि करिअरचा विचार केला तर टीम वर्क हे अतिशय महत्वाचं आहे. व्यवसायाचा विचार केला तर भागीदारी चर्चा आवश्यक आहे. आर्थिक स्थितीमध्ये आज तुमचा खर्च वाढू शकतो, त्याकडे थोडं लक्ष ठेवा. त्याचबरोबर प्रेमजीवनामध्ये मनमोकळा संवाद आज आवश्यक आहे, तर तो संवाद नक्की ठेवा. मैत्रीमध्ये जुनी ओळख उपयोगी ठरू शकते. मानसिक स्थितीमध्ये द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते, तर त्या द्विधा मनस्थितीमध्ये कुठला तरी एका निर्णयापर्यंत तुम्ही निश्चित पोहोचण्यासाठी प्रयत्न करा. आरोग्यामध्ये मानसिक थोडासा ताणतणाव जाणवू शकतो, तर योगाचा किंवा मेडिटेशनचा नक्की तुम्ही आज आधार घेऊ शकता. तुमच्यासाठी सल्ला एकच असेल की निर्णय लांबवू नका. तुमच्यासाठी उपाय एकच असेल की आज गुलाबी फुलं वापरा, पण ते कुठे वापरा तर मंदिरात देवीला आज गुलाबी फुलांचं दान करा किंवा गुलाबी फुलं वाहा. बॅलन्स क्रिएट्स ब्युटी आणि रिलेशनशिप या दोन गोष्टींवर तुम्ही आजच्या दिवसात फोकस करा. वृश्चिक राशीसाठी विचार केला तर आज गुप्त शक्ती जागृत होतील, तर त्या कशा, तर पडद्यामागचं काम दिसून येईल. तुमच्या योजना गुप्त ठेवा. जे तुम्ही काम करताय ते तुमचं काम आज दिसून येणार आहे. तुम्ही केलेले जे प्लॅनिंग्स आहेत ते गुप्त ठेवा. थोडासा अचानक खर्च वाढू शकतो, तुमच्या भावना तीव्र होऊ शकतात. विश्वासू माणूस तुमच्या सोबत असू शकतो, तो म्हणजे तुमचा जवळचा सखा, तुमचा मित्र तुमच्या अडचणीच्या काळात तुम्हाला मदत करेल. तो दिवस आजचा. मानसिक स्थितीचा विचार केला तर थोडीशी तुमची गंभीर असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर थोडं रक्तदाबाकडे लक्ष ठेवा. सल्ला तुमच्यासाठी एकच असणार आहे की थोडीशी शांतता ठेवा. आणि रेमेडीचा विचार केला तर लाल मसुराचं तुम्ही नक्की दान करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. पॉवर थ्रू सायलेन्स आणि ट्रान्सफॉर्मेशन या दोन गोष्टींकडे तुम्ही लक्ष ठेवा, तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होणार. धनुराशीचा विचार केला तर आज मन मुक्त आहे पण त्याला दिशा द्या. म्हणजे काय, तर नवीन कल्पना सुचतील पण त्या सुचलेल्या कल्पना कशा का पुढे काम करायचं त्याची एक दिशा ठरवा. तर व्यवसायाचा विस्ताराचा विचार तुमच्या मनात येईल, तो विस्ताराचा विचार नेमकी पुढे न्या. त्याचबरोबर आर्थिक स्थितीमध्ये लाभाचे तुम्हाला काही संकेत प्राप्त होतील, तो लाभ ग्रॅब करा, तो लाभ मिळवा. त्याच पद्धतीने रिलेशनशिपमध्ये स्पष्ट बोलल्याने तुमचा आज फायदा होऊ शकतो. तर उगाच काहीतरी तळ्यात मळ्यात राहण्यापेक्षा काही गोष्टी तुम्ही स्पष्ट बोलून टाका. मैत्रीमध्ये तुम्हाला हसत खेळत आज वेळ घालण्याचे काही क्षण तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात मित्रमैत्रिणींमध्ये, तर त्याचाही तुम्ही लाभ घ्या. मानसिक स्थितीचा विचार केला तर आज तुमची मानसिक स्थिती अतिशय उत्साही राहणार आहे. त्याचबरोबर आरोग्याचा विचार केला तर आरोग्य तुमचं छान आणि चांगलं आहे, त्यामुळे त्याबाबत काही काळजी करण्याची इच्छा नाही. तुमच्यासाठी सल्ला एकच असणार आहे की ते म्हणजे ग्राउंडेड राहा, हवेत राहू नका. तुमच्यासाठी रेमेडी आहे की गुरुवारी केळीचं दान करा. कुठल्याही मंदिरात बाहेर भिकाऱ्यांना, ज्यांना जिथे गरजू लोक आहेत त्यांना केळीचं दान करा. विजन विथ विजडम आणि एक्सपान्शन ह्या दोन गोष्टींवर जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. मकर राशीचा विचार केला तर आज मेहनतीचं मूल्य तुम्हाला समजणार आहे. ते कसं, तर आज तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील, तुमच्याकडनं दीर्घकालीन योजना, व्यावसायिक दीर्घकालीन योजना तुमच्याकडनं होणार आहे. तुमच्या आर्थिक स्थिती स्थिर होणार आहे, मजबूतीकडे तुमची आर्थिक स्थिती जाणार आहे. त्याचबरोबर तुमची प्रेमभावनामध्ये थोडी थंड पडलेले जे काय तुमचं प्रेम जीवन आहे ते थोडंसं आता हो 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 चांगल्या अवस्थेकडे जाणार आहे. मैत्रीमध्ये तुमचे जे काही कमी मित्र आहेत ते कमी मित्र तुम्हाला काही ना काहीतरी चांगल्या योजना तुमच्या व्यवसाय संदर्भातल्या आणून देतील आणि त्या संदर्भातल्या सुवार्ता तुम्हाला देतील. मानसिक स्थितीमध्ये तुम्हाला थोडीशी गंभीरता तुम्हाला आज वाटेल, तर थोडंसं हलकं फुलकं राहण्याचा आजचा तुम्ही थोडा प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून गुडघा आणि पाठ ह्या गोष्टीकडे या दोन अवयवांकडे जरा लक्ष द्या. दुखावले काही त्रास झाला तर निश्चित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला त्या दृष्टिकोनातून घ्या. तुम्हाला सल्ला एकच असेल की स्वतःला रिलॅक्स करा, या उक्तीने तुम्ही दिवस घ्या. आजचा तुमच्यासाठी रेमेडी एकच असेल की शनिवारी तेलाचा दिवा तुम्ही लावा. या त्याचबरोबर स्लो अँड सॉलिड आणि करिअर पीक या दोन गोष्टींवर तुम्ही आजचा भर द्या. तुमचा दिवस अतिशय उत्तम आणि छान असा आहे. कुंभ राशीचा विचार केला तर आज वेगळेपणाची दखल घेतली जाईल, तर ती कशी, तर नोकरी व्यवसायामध्ये इनोव्हेटिव्ह आयडिया, टेक संदर्भातल्या काही गोष्टी किंवा त्याचबरोबर आर्थिक स्थितीला सुचलेले नवीन मार्ग, त्याच प्रेम रिलेशनशिपमध्ये असणारी मनमोकळे मैत्रीतून निर्माण झालेली जवळीक, त्याचबरोबर मित्रांमध्ये निर्माण झालेले एक ग्रुप ऍक्टिव्हिटी, म्हणजे जे काय आपले दहावीपर्यंतचे मित्र होते मग सगळे एका आपल्या जुन्या शाळेत भेटले, अशी एखादी ग्रुप ऍक्टिव्हिटी, असं काहीतरी आज घडू शकतं की जेणेकरून आपले जुने मित्र मैत्रिणी सगळे एकत्र भेटतील, त्यांच्यातनं गप्पाष्टकं होतील.
तर ह्या साऱ्या काही गोष्टी आजच्या दिवशी घडू शकतात. तुमची मानसिक स्थिती आज खूप छान असणार आहे, आरोग्य उत्तम असणार आहे. फक्त एकच तुम्हाला सल्ला असेल की स्वतःला व्यक्त करा. आता तुम्हाला उपाय काय आहे की जी गरजू विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही शैक्षणिक मदत करा. हा आज तुमच्यासाठी रेमेडी असणार आहे. Think different and act kind आणि इनोव्हेशन या दोन गोष्टींवर तुम्ही भर द्या. मीन राशीचा विचार केला तर आज अध्यात्म आणि भावना या एकत्र येणार आहे. तर त्या कशा? तर नोकरी आणि व्यवसायामध्ये सर्जनशीलता ही तुमची कामात यश तुम्हाला प्राप्त करून देणार आहे. त्याचबरोबर कला क्षेत्रात तुम्हाला लाभ होणार आहे. आर्थिक स्थितीचा विचार केला तर खर्चावर तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागणार आहे. रिलेशनशिपचा विचार केला तर थोडा भावनिक आधार तुम्हाला लागणार आहे. मैत्रीमध्ये तुम्हाला समजून घेणारे लोक तुमच्या आजूबाजूला असणार आहे. त्यामुळे तुमचे बद्दलचे गैरसमज जे लोकांच्या मनात तयार झालेले आहेत ते ऑटोमॅटिक दूर होणार आहे. तुमचे मित्र त्यात तुम्हाला नक्की मदत करणार आहे. मानसिक स्थितीमध्ये तुम्हाला शांत राहावं लागणार आहे, कारण जी काय मनाचा उद्वेग आणि जे काय मनाचं चलबिचलता चालू आहे ती तुम्हाला शांत एका लेवलला आणावी लागणार आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला झोप आवश्यक आहे. जे तुम्हाला मनाची चलबिचलता जर शांत ठेवायची तर झोप चांगली असणं आवश्यक आहे. तर ती झोप तुम्ही पुरेशी घ्या. सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की वास्तवाशी जोडलेलं राहा, उगाच हायपोथेटिकली लाईफ जगू नका. तुमच्यासाठी उपाय एकच असणार आहे की शिवलिंगावर पाणी अर्पण करा. तर तेवढा एक उपाय करा, तुमचा दिवस सुंदर जाणार आहे. Flow with the faith and spiritual growth या उक्तीप्रमाणे तुम्ही तुमचं आजचा दिवस व्यतीत करा. आता हे झाले 12 राशी, त्यांची कॅरेक्टरिस्टिक, त्यांचा दिवस कसा जाणार आहे, त्याबरोबर त्यांच्या असणारे उपाय. तर आता बघूया शुभ मुहूर्त. शुभ मुहूर्त आहे, पहिला मुहूर्त आहे शुभ मुहूर्त 8 वाजून 30 मिनिटं ते 9 वाजून 51 मिनिटं, चरमुहूर्त 12 वाजून 31 मिनिटं ते 13 वाजून 52 मिनिटं, लाभ मुहूर्त 13 वाजून 52 मिनिटं ते 15 वाजून 12 मिनिटं, अमृत मुहूर्त 15 वाजून 12 मिनिटं ते 16 वाजून 33 मिनिटं, तर राहू काळ सकाळी 9 वाजेपासून 10 वाजून 30 मिनिटं. तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावेत, राहू काळात शुभकर्म टाळावेत. आजचा शुभ अंक आहे 1, 4 आणि 6. आजचा शुभ रंग आहे करडा आणि राखाडी. आजचा शुभ रत्न आहे गोमेद आणि पाचू. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलेही रत्न धारण करू नये. कधी कधी आजच रत्न धारण केल्याने त्रास देखील होऊ शकतो. तर आज जन्माला आलेले बाळ हे कसे असेल तर ते अति धाडसी, हुशार, तांत्रिक गोष्टींची आवड असणारे असणार आहे. तर ही झाली सगळं आपली पंचांग, राशी भविष्य आणि इतर सर्व माहिती. त्याचबरोबर तुम्हाला इतर कुठल्याही पद्धतीचं मार्गदर्शन लागत असेल, जसं की विवाह होत असेल, वैवाहिक आयुष्यात अनेक काही समस्या असतील, संतती होत नसेल किंवा त्याचबरोबर शिक्षणात काही अडचण असतील मुलांच्या, किंवा व्यवसायात काही अडचणी असतील, नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीत काहीतरी अडचणी असतील, आजारपणासारखे होत असतील, काय हॉस्पिटलायझेशन कायम होत असतील, नवीन घर घ्यायचंय पण घर होत नसेल, किंवा जे घर घेतले तर घर घेतल्यापासून उतरती कळा लागली असं वाटत असेल, किंवा घरांच्या दिशा चुकीच्या आहे असं वाटत असेल, किंवा घरामध्ये काहीतरी असं वाटतं की इथे थोडीशी निगेटिव्हिटी जाणवते आपल्याला. त्याच पद्धतीने काही न्यूमरोलॉजिकली तुम्हाला मोबाईल नंबर घ्यायचे किंवा हाऊस नंबर आहे, तुमचे सेव्हिंग अकाउंट नंबर आहे, कार नंबर आहे, तुम्हाला काही नेम चेंज करायचा आहे, लहान मुलं बरेचसे त्रास देतात, त्यांचे बऱ्याच वेळा नावं बदलली गेली तर बऱ्याच लोकांना त्याचा मार्जिनल रिलीफ झालाय. तर त्यासाठी लागणारं जे मार्गदर्शन आहे ते आम्ही सशुल्क मार्गदर्शन आम्ही निश्चित करतो. आमचा जो खालचा दिलेला नंबर आहे स्क्रीनवरचा, त्यावर तुम्ही आम्हाला निश्चित संपर्क साधा. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा आमचा व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करा, ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही काही इतर विषयांवर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.